मुघलांना पळवून लावणाऱ्या संताजीचा खून आपल्याच लोकांनी का केला? शिवरायांच्या तालमीत तयार झालेले संताजी खऱ्या अर्थाने त्यांच्या युद्धनीतीचे पाईक होते. कारण ज्या प्रकारे शिवरायांनी गनिमी काव्याचा अचूक वापर करून कितीतरी नामांकित सेनानी पराभूत केले, त्याच प्रकारे राजाराम महाराजांच्या काळात संताजींनी त्यांचे अनुकरण केले. मुघल इतिहासकार खाफी खान म्हणतो, संताजी जवळ आला आहे असे कळताच नामांकित मुघल सरदारांची अवसानं गळून जाई व त्याच भीतीने कापरे भरे. हे उद्गार खुद्द
शत्रूचे आहे. शत्रूकडून असे उद्गार येणे ही खूप मोठी गोष्ट आहे. खापीखानाने संताजींना खूप नावे ठेवलेली आहेत, कारण संताजींनी जितका मुघलांना त्रास दिला तितका त्रास इतिहासात मुघलांना कोणीच दिला नाही. त्यामुळे संताजी हिंदवी स्वराज्याचा आधारस्तंभ होते. पण पुढे नियतीने काहीतरी वेगळंच ठरवलं होतं. या वीर योद्ध्याचा शेवट शत्रूकडून न होता आपल्याच लोकांमधील अंतस्थ राजकारण आणि गैरसमजाने होतो. ही खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. शेवटच्या इतिहासात संताजींवर स्वकीय आणि परकीय शत्रू एकाच वेळी अंगावर आले होते आणि या संघर्षात संताजींचा दुर्दैवी अंत होतो. कसा झाला संताजींचा मृत्यू? कोण होता तो शत्रू ज्यांनी संताजींना संपवलं? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. 1695च्या दरम्यानच्या मुहूर्तावर रामचंद्रपंत अमात्यांबरोबर मोगली मुलखांवरील जंगी मोहिमेची आखणी झाली होती. संताजी व धनाजी यांनी आपल्या फौजा घेऊन जिंजीस राजाराम महाराजांच्या दर्शनास जाण्याचा महोदय व्यक्त केला होता. मार्गात मोगलांचे ठाणे व फौजा यांचा समाचार घेत हे दोन सेनानी जिंजीत हजर होणार होते. याप्रमाणे त्यांनी पंतांचा निरोप घेऊन प्रस्थापनही केले होते. औरंगजेब यावेळी भीमेच्या काठी ब्रह्मपुरीवर छावणी करून होता. त्याच्या कानावर मराठ्यांच्या मोहिमेच्या योजनेची वार्ता जाताच त्याने कर्नाटकातील आपल्या सरदारांना सावध राहून या मोहिमेचे खच्चीकरण करण्याचे हुकूम सोडले होते. सर्वात जास्त धोकेबाज संताजी होते. त्याच मार्गात अडवून नष्ट करण्याचा हुकूम बादशहाने उत्तर कर्नाटकातील मोगलांचा सुभेदार काझीम खान या नामांकित सरदाराकडे धाडला होता. एवढेच नव्हे तर त्याने आपल्या छावणीच्या खास फौजेतील खानजाद खान, सबशिकन खान, सय्यद असलत खान व मोहम्मद मुराद खान या सरदारांबरोबर मुबलक सैन्य व तोफखाना देऊन त्याच्या मदतीस पाठवले होते. पण बादशहाच्या दुर्दैवाने संताजींनी आपल्या अप्रतिम गनिमी काव्याच्या हालचालींनी सर्व सरदारांचा जबरदस्त पराभव करून त्यांना दातीतरून धरून शरणागती पत्करायला लावली. या बेइज्जतीने कासिम खानने आत्महत्येचा मार्ग धरला. बाकीच्या खानांनी लाखो रुपयांची खंडणी कबूल करून संताजीकडून जीवदान पदरात पाडून घेतले.
मोगली फौजेचे सर्व सामान सुमान मराठ्यांनी लुटून नेले, पण त्याहीपेक्षा मोगलांची प्रतिष्ठा मराठ्यांनी धुळीला मिळवली. या मोठ्या विजयानंतर संताजींनी अवघ्या 2 महिन्याच्या आत औरंगजेबाचा दुसरा नामांकित सरदार हिम्मत खान बहादूर याला बसवापट्टणच्या लढाईत ठार करून कर्नाटकातील मोगली सत्तेस आणखी एक जबरदस्त धक्का दिला. आता मोगलांवर दिगमूढ होण्याची पाळी आली होती. यावेळी मराठी संपूर्ण कर्नाटक जिंकून घेतल्याशिवाय राहणार नाहीत अशी हवा दक्षिणेत उत्पन्न झाली. मद्रासकर इंग्रज यावेळी लिहितात की जंजिऱ्याला वेढा घालून बसलेल्या बादशहाने तातडीने सैन्याची कुमक पाठवली नाही तर इकडील मद्रास किनारपट्टीचा प्रदेश मराठ्यांच्या ताब्यात गेल्यास जमा आहे. अशा विजयी पार्श्वभूमीवर संताजी आपल्या 20-25 हजार फौजेनिशी मोठ्या दिमागाने राजाराम महाराजांच्या दर्शनासाठी जिंजी किल्ल्यात दाखल झाले. ती तारीख होती 8 मे 1696. धनाजी या सुमारास दरबारात पोहोचले. तथापि संताजीस मिळाली तशी मोठी शिकार धनाजींना मिळाली नव्हती. तरीही त्यांनी जिंजी दरबारातील प्रतिष्ठा संताजींच्या तोडीची होती. विशेष म्हणजे राजाराम महाराजांची त्यावर खास मर्जी होती. निदान संताजी तर तसेच वाटत होते. कदाचित या भावनेतूनच छत्रपतींच्या दरबारात पोहोचल्यानंतर त्यांच्या हातून असे काही वर्तन घडले की राजाराम महाराजांसारख्या समतोल बुद्धीच्या शांत व संयमी राज्यकर्त्यासही कठोर निर्णय घेऊन आपल्या सेनापतीस त्याच्या पदावरून हटवावे लागले. असे नक्की काय घडले या प्रश्नावर इतिहास मौन बाळगून आहे. तो एवढेच सांगतो की दरबारात संताजीचे राजाराम महाराजांशी वितुष्ट आले. दरबारात राजाराम महाराजांशी वितुष्ट येताच संताजी आपल्या 20-25 हजार फौजीसह जिंजी बाहेर पडले. ती तारीख होती मे 1696. अशी मोठी फौज आपल्या बंडखोर सेनापतीजवळ असणे हे महाराजांना मोठे धोकादायक गोष्ट वाटत होती. स्वाभाविकच संताजीच्या परिपत्याचा विचार करून त्यांनी धनाजी जाधव, अमृतराव निंबाळकर, हनुमंतराव घोरपडे इत्यादी मराठा सरदारास जिंजी बाहेर पडून त्यांच्याशी लढाई केली. ही अद्भुतपूर्ण लढाई कांचीपुरमजवळ आयवारकुटी या गावाजवळ घडून आली. या लढाईचा निकालही मोठा विस्मयजनक लागला. खुद्द महाराजांचा पराभव होऊन ते संताजींचे कैदी बनले. नवे सेनापती धनाजी हे त्यांच्या सहकार्यासह रणांगणातून पळून गेले. त्यांचा एक सहकारी अमृतराव निंबाळकर कैद होऊन संताजीच्या हाती पडला. क्रोधाच्या भरात संताजींनी यास हत्तीच्या पायी देऊन ठार केले. दुसऱ्या दिवशी स्वतः संताजी आपले हात बांधून महाराजांसमोर उभे राहिले. आपल्या हातून घडलेल्या अपराधाबद्दल क्षमायाचना करीत ते म्हणाले, मी तुमचा सेवक आहे. तुम्ही धनाजीला माझ्याबरोबर दर्जा देऊ इच्छित होता, म्हणून मला असे उद्धटपणे वागणे भाग पडले. आपण आता जी आज्ञा कराल त्याप्रमाणे मी वागेन. या लढाईचा निर्णय कसाही लागला असला तरी तो दुःखद राहणार होता, पण त्यातही तो खुद्द छत्रपतीच्या विरुद्ध लागल्याने तो अधिकच दुःखद बनला. मराठ्यांच्या अंतर्गत यादवीची परिणिती अशा दुर्दैव घटनेत व्हावी ही गोष्ट मराठी राजाच्या दृष्टीने फारच घातक ठरली. अशा अंतर्गत यादवीचा फायदा मराठ्यांचे शत्रू मुघल न घेतील तर मोठे आश्चर्य होते. कर्नाटकातील मोगलांचा मुख्य सेनापती जुल्फिकार खान यांनी किंचितही वेळ न दवडता संताजींशी संधान साधून बांधण्याची हालचाल सुरू केली.
सुरतकर इंग्रजांची बातमीपत्र म्हणते की संताजींनी राजाराम महाराजांना कैद केल्यानंतर त्यांना आपल्या ताब्यात द्यावे म्हणून जुल्फिकार खानने बादशहाच्या वतीने मोठे इनाम देऊ केले. एवढेच नव्हे तर खुद्द बादशहाने संताजीस 12,000 उमराव करतो म्हणून आश्वासन दिले. पण मोगली आक्रमणाच्या धोक्याने इंग्रजांना पुन्हा एकदा एकत्र केले आणि राजाराम महाराजांना मुक्त करण्यात आले. ही सुरतकर इंग्रजांचे बातमी सर्वग्राह्य मानली तर बादशाही मनसबेच्या व इनामाच्या मोबदल्यात शत्रूच्या ताब्यात छत्रपतीस न देता त्यांना सुखरूपपणे जिंजीस पोहोचवले ही संताजीची कामगिरी लाख मोलाची मानली पाहिजे. कारण यावेळी छत्रपती मोगलांच्या हाती पडले असते तर हिंदवी स्वराज्याचा सारा ग्रंथच आटोपला असता. आयवारकुटीच्या लढाईच्या प्रसंगी संताजीकडे मोठी फौज होती. या फौजेच्या जोरावरच त्यांनी राजाराम महाराज व धनाजी जाधव यांचा पराभव केला होता. तथापि फौजेचे हे बळ संताजीकडे फार काळ टिकले नाही. महाराजांनी मोठ्या कौशल्याने संताजीच्या फौजेतील सरदारांना त्यांच्या सैन्यासह आपल्याकडे आणले. संताजीहून छत्रपतीचा अधिकार कितीतरी मोठा होता. स्वाभाविक छत्रपतींच्या आव्हानास प्रतिसाद देऊन संताजीचे बहुसंख्य सहकारी त्यांना सोडून गेले. पण अशाही अवस्थेत संताजी मोगलांशी लढत राहिले. छत्रपती विरुद्ध बंडखोरी, पण त्याचवेळी स्वराज्यावर निस्सीम निष्ठा व्यक्त करून शत्रूच्या आमिषास बळी न पडण्याचा निर्धार मनाशी करून शत्रूशी अखेरपर्यंत लढत राहणारा हा मराठ्यांचा सेनानी म्हणजे एक अजब व्यक्तिमत्व होते. आयवारकुटीच्या लढाईनंतर संताजीच्या कर्नाटकात जुल्फिकारखानशी अनेक लढाया झाल्या. पण शेवटी सैन्यबल दिवसेंदिवस कमी होत गेल्याने निरुपायी होऊन संताजींनी महाराष्ट्रात परतण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्रातील शंभू महादेवाचा डोंगर हे त्यांचे मूळ आश्रयस्थान होते. तिकडे ते आपल्या मोजक्या सहकाऱ्यांशी व रोडावलेल्या फौजेबरोबर येऊ लागले. संताजी दुर्दैवाच्या फेऱ्यात सापडून कर्नाटकातून महाराष्ट्रात येत असताना त्यांच्या मार्गावर मोगल शत्रू तर होतेच, पण स्वकीय शत्रूही होते. संताजींचा राजाराम महाराज व धनाजी जाधव यासारख्या स्वकीयांशी झालेला संघर्ष व त्यातून पुढे घडून आलेला दुःखद शेवट ही घटना इतकी जबरदस्त होती की तत्कालीन प्रत्येक इतिहासकाराने तिचे वर्णन करण्याचा मोह झाला होता. अर्थात सर्व इतिहासकारांची वर्णने सारखी नसणे स्वाभाविक होते. ज्याला जशी माहिती मिळाली तसे तो लिहित गेला. पण लिहित असताना सुद्धा खापीखानासारख्या शत्रूचा इतिहासकारांनी संताजीविषयी कमालीची द्वेषभावना त्याच्या मृत्यूनंतरही विसरला नव्हता. ही गोष्ट नमूद करण्यासारखी आहे. खापीखान म्हणतो, संताजीचा मृत्यू यावर्षी बादशहाच्या नशिबाने एक चांगली घटना घडून आली. दुष्ट संताजीची पाळेमुळे खाणून निघाली आणि तो नरकात प्रविष्ट झाला. त्याच्या मारल्या जाण्याच्या भिन्न भिन्न हकीकती आहेत, पण त्यावेळी लष्करात हजर झालेल्या विश्वसनीय लोकांकडून जे ऐकण्यात आले ते लिहित आहे. संताजी कर्नाटकातून महाराष्ट्राकडे येत असल्याच्या बातम्या बादशाही छावणीत पोहोचल्या.
संताजीस मार्गातच अडवून त्यास नेस्तनाबूत करण्यासाठी बादशहाने गाजीउद्दीन खान बहादूर फिरोज जंग यांची नेमणूक केलेली होती. गाजीउद्दीन खान फिरोज जंग हा मोगल दरबारातील एक प्रतिष्ठित, अनुभवी व पराक्रमी सरदार होता. या सुमारास तो विजापूर जवळ छावणी करून होता. संताजी विजापूरच्या प्रदेशातून महाराष्ट्रात येत होते. सर्जा खान, काझीम खान, खानजाद खान, हिम्मत खान, जुल्फिकार खान इत्यादी नामांकित मोगल सरदारांची हैराणगत करणारा संताजी आपल्या छावणीच्या प्रदेशाजवळ आल्याचे समजताच गाजीउद्दीन खानाची गाळण उडाली. संताजी कुठे दूरवरच्या प्रदेशात असता तर त्याचा पाठलाग करण्यास काही टंगळमंगळ करण्यास अवकाश होता. पण आता संताजी साक्षात आपल्या प्रदेशात हजर झाल्याने त्याची बेइज्जती होण्याचा बाका प्रसंग पुढे उभा राहिला होता. संताजीशी न लढता पुढे कुठे पळून जावे तर बादशाही दरबारात आपली बेअब्रू होईल. लढण्यास जावे तर संताजी आपली धडगत ठेवणार नाही. बहुतेक आपण त्याच्या हातून मारले जाणार या विचाराने खानाच्या मनावर जबरदस्त पगडा बसवला. पण या अडचणीवर मात करणारी एक पळवाट त्याने शोधून काढली. ती अशी. खापीखान सांगतो, दुष्ट संताजीचा उच्छाद कमालीचा वाढला. त्याचा व इतर शत्रूंचा पाडाव करण्यासाठी गाजीउद्दीन खान फिरोज जंग हा विजापूरपासून 4-5 मजलांवर मुक्काम करून होता. त्या सुमारास बातमी आली की संताजी 8-9 कोसांवर आला आहे. भले भले नामांकित वीर संताजीचे नाव ऐकताच घाबरून जात, त्यांचे अवसान गळून जाई. संताजी आल्याची बातमी ऐकताच गाजीउद्दीन खान याचा चेहरा पांढरा फकट पडला. त्याच्यापाशी फौज थोडी होती. त्याने आपण संताजीवर चालून जातो असा पुकारा केला. पुढील मजल नीट करून आपला गोट तिकडे हलवण्यासाठी त्याने एका अधिकाऱ्याची नेमणूक केली आणि स्वतः आडवाटेने विजापूरचा रस्ता धरला. खापीखानाने संताजीच्या विलक्षण दराऱ्याविषयी इतके स्पष्ट व स्वच्छ लिहिले आहे की त्यावर अधिक टीका टिप्पणी करण्याची आवश्यकता नाही. पण गाजुद्दीन खान फिरोज जंग हा मोठा सुदैवी होता. त्याला संताजीच्या भीतीने विजापुरात आश्रय घेण्याची यातायात करावी लागली नाही. विजापूरपासून 8-9 कोसावर असताना त्यास बातमी लागली की संताजीचा काटा परस्पर निघाला आहे. आयवारकुटीच्या लढाईत संताजीच्या हातून सपाटून पराभव खाऊन धनाजीस जिंजीकडे पळून जावे लागले होते. लवकरच राजाराम महाराज हे जिंजीत आले आणि संताजीच्या हाताखालची फौज आपल्याकडे आणण्यात सफल झाले. अशावेळी संताजीचा पाठलाग करून त्यास पराजित करणे ही गोष्ट आता सुलभ झाली होती. स्वाभाविकच संताजी कर्नाटकातून महाराष्ट्राकडे मार्गस्थ होताच राजाराम महाराजांचे धनाजी व हनुमंतराव निंबाळकर या दोघा सरदारांच्या त्यांच्या पाठलागावर पाठवले. हनुमंतराव व अमृतराव निंबाळकर यांचे बंधू संताजीच्या हातून अमृतरावांच्या झालेल्या वधाने व्यथित झालेला व सुडाच्या भावनेने स्वाभाविकपणे पेटून उठला होता. धनाजीने हनुमंतरावाच्या भावनेचा पुरेपूर उपयोग करून घेतला. हनुमंतरावास आपल्या फौजेच्या आघाडीवर ठेवून धनाजीने झपाट्याने संताजीच्या पाठलागावर निघाले.
कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमा प्रदेशात त्यांनी संताजीस गाठले. हनुमंतरावाच्या आघाडीच्या सैन्याने संताजीवर हल्ला चढवला. खापीखान या लढाईचे वर्णन करताना म्हणतो, हनुमंतराव नावाचा एक प्रसिद्ध सरदार होता. त्याला धनाजीने इशारा दिला. संताजीचे सरदार धनाजीला मिळाले होतेच. आता हनुमंतरावाने धनाजीच्या सूचनेनुसार संताजीवर हल्ला केला. धनाजीची फौजही त्याच्या बरोबर होती. संताजीची फौज मोडली. त्याचे सामान सुमान, बाजारबुणगे लुटले गेले. त्याचे बरेच स्वार राऊत हनुमंतरावाला येऊन मिळाले. संताजीचे अनेक माणसे जखमी व मृत झाली. संताजी असह्य होऊन डोंगराळ भागात असलेल्या आपल्या घराकडे निघाला. संताजीची ही शेवटची लढाई होती. खरे म्हणजे त्याच्या जीवनाची शेवटची लढाई ते खेळत होते आणि आता ते पावला पावलावर हरत होते. त्यांचे बहुतेक सहकारी त्यांना सोडून गेले होते. फौज मोडली होती. सामान सुमान, बाजार बुणगे लुटले गेले होते. अशा वेळी काही जीवाभावाचे सहकारी व काही मोजके सैनिक त्यांच्यासह होते. पळत पळत सातारा भागात आले. शेकडो लढाया गाजवणारे अनेक नामांकित मुघल सरदार यांना धुळीस मिळवणारे संताजीचा शेवटी पराभव होऊन असह्य अवस्थेत अंत झाला. ही गोष्ट जितकी दुर्दैवाची होती की त्यांच्या या मृत्यूसंबंधी अनेक समकालीन इतिहासकारांनी वेगवेगळ्या हकीकती लिहून ठेवल्या आहेत. त्या आपण आता पाहूयात. या घटनेबद्दल खापीखान लिहितो, नागोमाने नावाचा एक मोठा सरदार होता. काही दिवस बादशहाच्या चाकरीत राहून तो परत आपल्या लोकांकडे गेला होता. तो त्या भागातच राहत होता. काही वर्षापूर्वी संताजीने त्याच्या मेहुण्याला हत्तीच्या पायी दिले होते. त्यामुळे संताजी आणि नागोजी यांच्यात भयंकर हाडवैर होते. त्यात नागोजीच्या बायकोने त्याला साथ दिली. त्याने आपल्या माणसांना बरोबर घेऊन संताजीचा पाठलाग केला. तो त्याच्या ठिकाणावर पोहोचला. त्यावेळी थकून आणि असह्य बनून संताजी एका ओढ्यावर अंघोळ करीत होते. त्यांनी गाफील संताजीवर हल्ला करून त्यास ठार मारले आणि त्याचे डोके कापून एका तोबऱ्यात घातले. त्याने तो तोबरा घोड्याला बांधला. आपल्या बायकोपाशी किंवा काहींच्या मते धनाजी जाधवांपाशी ते डोके घेऊन निघाला. वाटेत तोबरा निसटून जमिनीवर पडला. फिरोजजंगाचे स्वार व हरकरे संताजीचा पाठलाग करीत त्या डोंगराळ भागात फिरत होते. संताजीचे डोके असलेला तोबरा त्यांच्या हाती पडला. त्यांनी संताजीचे शिर ओळखले. लुत्फुल्ला खान हा फिरोजजंगाच्या आघाडीवर तुकडीवर होता. संताजीचे डोके त्याच्याकडे नेण्यात आले. लुत्फुल्ला खानाने तो फिरोजजंगाकडे आणले. परमेश्वराने हे फत्ते आपणास दिले म्हणून ते परमेश्वराचे अभिनंदन करू लागले. आनंदसूचक नगारे वाजवण्यात आले. नंतर ख्वाजाबाबा तुराणी याचेबरोबर संताजीचे डोके बादशहाकडे पाठवण्यात आले. बादशहाने त्या काफराचे डोके नजरेखाली घातले. परमेश्वराकडून ही देणगी मिळाल्याबद्दल बादशहाने त्याचे आभार मानले. नगरे नौबती वाजवण्याची त्याने आज्ञा केली. ख्वाजाबाबाला खुशखबर आखा अशी पदवी देण्यात आली आणि आज्ञा केली की संताजीचे डोके लष्करातून व दक्षिणेच्या काही शहरातून फिरवावे. आता या घटनेबद्दल अजून एक मोगलांच्या पदरी असलेला इतिहासकार भीमसेन सक्सेना म्हणतात, संताजींनी आपल्या सहकाऱ्यांना आपल्या घरी जाण्यासाठी निरोप दिला. त्याच्याबरोबर थोडी माणसं राहिली, त्यांना बरोबर घेऊन तो निघाला. जवळच अमृतराव निंबाळकरांचे गाव होते. अमृतराव हा संताजीच्या सैनिकांच्या हातून मारला गेला होता. नागोजी माने हा मोगलांच्या 5000 मनसबदार होता. अमृतराव निंबाळकराची बहीण नागोजीला दिली होती. अमृतराव निंबाळकर आणि नागोजी माने यांची माणसे एक झाली होती आणि ते संताजीवर तुटून पडली आणि त्यांचे डोके धडापासून वेगळे केले. संताजीचे डोके बादशहाकडे पाठवण्यात आले. भीमसेन सक्सेना म्हणतो, संताजी हे अमृतराव निंबाळकर यांच्या गावाजवळ म्हणजेच दहीगावजवळ मारले गेले, पण संताजी हे म्हसवडजवळ महादेव डोंगरात मारले गेले हे अनेक पुराव्यांवरून सिद्ध होते. या सर्व पुराव्यांमधून आपल्याला हेच कळते की संताजीचा खून नागोजी माने यांनी केला यात संशय नाही. संताजींनी ज्या महादेवाच्या डोंगरात आश्रय घेतला होता त्या डोंगराच्या जवळच नागोजीचे म्हसवड गाव आहे. संताजीचे आश्रयस्थान व त्यांच्या हालचाली याची भुत्तम बातमी नागोजी इतके अन्य कोणाला लागली असेल असे वाटत नाही. अशी बातमी हाती आल्यावर नागोजीने प्रथम आपली माणसे घेऊन संताजीच्या आश्रयस्थानावर सर्व बाजूने वेढा दिला व त्यांच्या पळावयाचा रस्ता बंद करून तो त्यांचा शोध घेण्यासाठी पुढे सरसावला. ही वेळ सूर्योदयाची होती. संताजीस अशा प्रकारच्या हल्ल्याची कल्पना नव्हती. ओढ्यात आंघोळ करून सूर्याला अर्घ्य देण्यासाठी संताजी डोळे मिटून नमस्कार करीत असतानाच नागोजीने आपल्या सहकाऱ्यांसहित अचानक हल्ला करून संताजीचे शिर धडापासून वेगळे केले. धड तेथेच टाकून शिर घेऊन ते डोंगराच्या बाहेर पडले. गाजीउद्दीन खान फिरोज जंगाची माणसे त्या भागात संचार करीत होती. त्यापैकी आघाडीवर असणाऱ्या लुत्फुल्ला खानाच्या ताब्यात संताजीचे शिर नागोजीने दिले. लुत्फुल्ला खानाकडून फिरोज जंगाकडे व फिरोज जंगाकडून बादशहाकडे ते शिर पोहोचते झाले. उपलब्ध कागदपत्रांच्या आधारे संताजींच्या खुनाचे चित्र जे आपल्यासमोर उभे राहते ते असे. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांमध्ये तसेच नातेवाईकांमध्ये शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला भेटत राहतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.